एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला.
आदरणीय ह्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय पिचड साहेब ह्या चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये मुळा नदी असेल, प्रवरा असेल, आढळा असेल, तिन्ही नद्या बारमाही करण्याचं काम आदरणीय पिचड साहेबांनी केलं. पिंपळगाव खांड धरण न बसणारं धरण, यामधली काही लोकांना त्याच्यातली कल्पना नाही, पण मी जवळून पाहिलेली ही परिस्थिती. पिंपळगाव ज्या वेळेला तुमचं सव्वीस टी एम सीचं धरण खाली झालं मुळा डॅमला, त्यावेळेला पाणी उपलब्ध नसताना आदरणीय हंगेकर साहेब होते आणि पिचड साहेबांच्या प्रयत्नाने दीड टी एम सी गाळ दाखवला, वरचे वळण बंधारे दाखवले आणि मग पिंपळगाव खांड हे धरण खऱ्या अर्थानं झालं. आणि आज हे पाणी अतिशय पिचड साहेबाच्या श्रमानं सु- हे आलेलं आहे. खाली लोकांना पाणी नव्हतं, योगायोगानं वरून पाणी आलं आणि म्हणून आज भाऊच्या नेतृत्वाखाली हे पाणी सोडण्याचा कार्यक्रम आज ह्या एका- ह्या ठिकाणी झालेला आहे. आमच्या खालच्या पिंपळदरी असेल, लिंगदेव असेल, आमचं लहित असेल, वाघापूर असेल, खाली अं, अं, कोठो वनकोठो ह्या सगळ्या लोकांना आज आनंद होणार आहे. हे पाणी खाली लोकांना जाणार आहे. पाणी किटीवीरमध्ये कुठेही राहिलेलं नव्हतं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे आणि आणखी अनेक असे प्रश्न आहे. आणि मी सर्व या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती करेल, बाबा हो, कुठेही ज्या वेळेला आपण निर्णय घेतो, निर्णय घेताना ज- चुकीच्या गाडीमध्ये बसू नका, चांगल्या गाडीमध्ये बसा, म्हणजे आपली आपला मार्ग सुकर होईल. हीच मी सर्वांना आता या प्रसंगी विनंती करतो. अं,
आपल्या पिंपळगाव खांड धरणावर आपण रात्री नऊ वाजता आपल्या अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब आणि ह्या तालुक्याचे माजी आमदार माननीय वैभवभाऊ पिचड यांच्याकडे आम्ही काल राजूरला गेलो आणि त्यांनी आज ते माजी आमदार आहेत, परंतु त्यांची जबाबदारी कमी असताना सुद्धा मुळा भागातील लोकांच्यासाठी त्यांनी काल दिवसभर अथक अशा प्रकारचे परिश्रम घेतले. कलेक्टर आणि सर्व जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना ग्रामविकास विभागा विभागाच्या फक्त पिण्याच्या नावाखाली हे आलेलं पाणी सोडण्यासाठी त्यांनी अथक अशा प्रकारचे प्रयत्न केले.
मुळा धरणावर आपल्या वैभव पिचड माजी आमदार यांच्या नेतृत्वाखाली पाणी सोडण्याचं काम मोठ्या धडाडीनं आपल्या मुळा परिसरातल्या सर्व कार्यकर्त्यांनी काल राजूरला जाऊन भाऊंना विनंती केली का भाऊ तुम्ही पुढाकार घेतल्याशिवाय हे पाणी सुटणार नाही. ते म्हणे काल दोन नेते म्हणे अजितदादांची भेट घ्यायला गेले आणि ते त्यांनी तिथं नियोजन केले, म्हणजे खोटं नाटक बोलून रिटू नका. हे काम पूर्ण भाऊच्या मार्गदर्शनाखाली भाऊनीच केलंय आणि हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या श्रमदानातून हे पाणी आज मुळा नदीला सुटलंय आणि सर्व लोकांना आनंद आला. आम्ही रात्रीची ही बातमी मोबाईलद्वारे सर्व परिसरात सर्व गावांना दिली का न नदीचं पाणी रात्री नऊ वाजता सुटलंय, उद्या सकाळचं सर्वांना पाणी बघायला मिळेल आणि भाऊंच्या मार्गदर्शनाने पाणी सुटलंय. इतर कोणाच्या अफवांना तुम्ही फसू नका.
या दिवसापासून शेतकऱ्यांची पूर्ण मागणी असताना आज जे सत्ताधारी आहेत या सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि एक दिवस रात्रीचं नाटक करून पाणी सोडलं गेलं. हे पूर्ण अनलिगली होतं. त्याच वेळेस लिगली केलं असतं तर आज परत पुन्हा आम्हाला काल भाऊला भाऊकडे जाऊन त्यांना विनंती करून पाणी सोडायची वेळ लावायची गरज नव्हती. आज मुळापट्ट्यातील शेतकरी हे भाऊंच्या प्र प्रयत्नामुळे आनंदी आहेत. भाऊंनी जर काल कलेक्टरला वरच्या अधिकाऱ्यांना फोन केला नसता तर हे कालही शक्य नव्हतं. रात्री प्रांत आणि आपल्या तालुक्याचे अधिकारी आले, पाणी सोडायचं ठरलेलं असताना त्यांनी काहीतरी नाटक उभं करायचं म्हणून लिंगदेव लईत पलीकडचं लईत इथे अधिकारी पाठवून खरंच यांचा नदीचा सोर्स आहे का विहिरींचा? अहो नदीला थेंबच नाही तर तुमच्या विहिरीला राहणार कुठून? तर हे पाणी लांबवायचं कसं, पाणी सोडायचं लांबवायचं कसं, शेतकऱ्याला विठीस धरायचं कसं, हा पूर्ण प्लॅन केला होता. या प्लॅनला भाऊ आणि आम्ही स्वतः याला विरोध करून अधिकाऱ्यांना सरळ सरळ सांगितलं का तुम्ही जर इथं आले नाहीत तर आम्ही स्वतः पत्रकार परिषद रात्री आठ वाजता घेऊ आणि भाऊंचं पत्र पण व्हायरल केलं. भाऊंनी पत्र पाठवलं का तुम्ही पाणी सोडा. तिथून पुढे अधिकारी रेडी झाले आणि पाणी सोडलं गेलं. आज आपल्याला आजचे कार्यकर्ते किंवा आजचे नेते कामाने आले. गेले चाळीस वर्षापासून ज्या मुळापट्ट्याचं भाग्यविधाते पिचड साहेब आणि त्यांचेच आपल्या तालुक्याचे माजी आमदार पिचड साहेबांचे सुपुत्र वैभवराव पिचड साहेब यांच्या सहकार्याने आज जो इथं मॉब दिसतोय त्या मॉबचं कारण फक्त यांचं तालुक्यावरती प्रेम आणि मुळा.
महिन्यापासून कोरडी पडलेली ही मुळामाई काल कालपर्यंत आम्ही भरपूर प्रयत्न केले पाणी सोडण्यासाठी, परंतु पाणी काय सुटत नव्हतं. काल आम्ही आदरणीय वैभव भाऊ पिचड साहेबांकडे काल गेलो. गेल्यानंतर भाऊंना आम्ही आमची मुळापट्ट्याची सर्व व्यथा सांगितली. व्यथा सांगितल्यानंतर अगदी पाचच मिनिटात भाऊंनी कलेक्टर साहेब असन, प्रांत साहेब असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांना फोन करून कालच्या काल हा पाण्याचा प्रश्न सोडवला आणि आज भाऊंमुळे अखेर मुळा नदी वाहू लागली, म्हणून भाऊंचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
पिंपळगाव खांड धरणावरती या मुळा नदीवरती असलेले शेतकऱ्यांचे अडचणी का या वर्षीचं पाण्याचं नियोजन या तालुक्या अकोले तालुक्यातील पाण्याचं नियोजन मग मुळा विभाग असू द्या, त्याचबरोबर प्रवरा विभाग असू द्या आणि आढळा विभाग असू द्या, या तिन्ही विभागातील कालवा सल्लागार समितीच्या माध्यमातून काम करणारी जी मंडळी आहेत त्यामध्ये विशेषतः तर या सर्वांचे तालुका पातळीवरती अध्यक्ष म्हणून असणारे आमदार यांचं नियोजन फसलं आणि फसलेल्या नियोजनामुळं या मुळा नदीवरचा शेतकरी दुसऱ्या रोटेशन पासून वंचित राहिला. आणि पर्यायाने या ठिकाणी आपण पाहत असाल का जशी माणसांची पिण्याच्या पाण्याचे हाल झाले त्याच धर्तीवरती जनावरांचे पाण्याचे हाल झाले आणि शेतीचे देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आपल्याला पाहायला भेटते. आपण पाहत असाल की योगायोगाने धरणामध्ये थोडी पाण्याची आवक झाली आणि ही आवक झाल्यानंतर क्रमप्राप्त हे होतं की असलेल्या गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या करता का होईना हे पाणी तात्काळ सोडणं गरजेचं होतं, परंतु हे पाणी सोडायच्या दृष्टिकोनातून म्हणजे जो शासकीय प्रशासकीय मार्ग आहे त्याला कायदेशीर परवानग्या घेऊन पाणी सोडणं हे न करता काही आमदारांनी त्यांचे समर्थक पाठवून कुलूप तोडून काहीतरी नाटक करायचं आणि रात्रीतून थोडं पाणी सोडलं असं काहीतरी वाच्यता करायची आणि त्याचं श्रेय घ्यायचा प्रयत्न आपण एक दोन चार दिवसापूर्वी या ठिकाणी पाहिला. परंतु या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगू इच्छितो का काल या पूर्ण मुळा विभागातील शेतकरी मंडळी वंदनीय पिचड साहेबांकडे भेटायला आली आणि भेटायला आल्यानंतर त्यांच्या डोळ्यातील अश्रू हे साहेबांनी अक्षरशः पाहिले का या तालुक्यातील परिस्थिती जी मुळा नदी बारमाही व्हावी हे स्वप्न पिचड साहेबांचं होतं, त्या मुळा नदीचे शेतकऱ्यांना या ठिकाणी पाण्यापासून वंचित राहावे लागतंय. त्यांच्या डोळ्यातले अश्रू या ठिकाणी आलेले साहेबांना देखील या ठिकाणी सहन झालं नाही. तात्काळ मला या ठिकाणी सूचना केल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, इरिगेशनचे काळे साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी असतील, त्याचबरोबर प्रांत साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणी पालकमंत्री असतील, या सगळ्यांशी संपर्क करून तातडीने काल पाणी सोडायचा निर्णय झाला. त्या भूमिकेला संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी देखील एक चांगला प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने या मुळा नदीचे जे रोटेशन आहे ते रोटेशन आपल्याला सुरू झालेलं आपल्याला पाहायला भेटते. खरं तर या शेतकऱ्यांचे काल आल्यामुळं आणि काल आल्यानंतर या ठिकाणी त्याच योगायोगाने धरणात देखील नवीन पाण्याची आवक झालेली होती, म्हणून खऱ्या अर्थाने हे पाणी सोडता आलं. पुन्हा एकदा या सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा या ठिकाणी मांडल्या आणि मांडत असताना त्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकामी या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणी माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब असतील, त्याचबरोबर इरिगेशनचे अधिकारी असतील, या सर्वांचे त्या त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे बी डी ओ, त्याचबरोबर या ठिकाणी जे काही पाण्याचं डिपार्टमेंट आपण इरिगेशन ज्याला लघु पाटबंधारे विभाग म्हणतो, त्या लघु पाटबंधाऱ्याचे जे काही अधिकारी आहेत यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.